शोध वैज्ञानिकांचा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती ही स्पर्धा एन डी मराठे विद्यालय सिंदखेडा इथं आयोजित करण्यात आली होती. सदर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सिंदखेडा शहरातील व बाहेरील इतर अनेक शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यात शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती या स्पर्धेत जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सिंदखेडा येथील उपक्रमशील भूगोल शिक्षक जतीन बोरसे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. याबद्दल सन्मानचिन्ह, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यांनी भूगोल विषयाचे महासागर तळ रचना, वारचक्र, पृथ्वीवरील महासागर व खंड तसेच पृथ्वीचे परिवलन व परिभ्रमण इत्यादी विषयांवर प्रभावीपूर्ण सादरीकरण केले. तसेच त्यांनी भूगोल शैक्षणिक साहित्याची स्वयंनिर्मिती केली होती. या निमित्तानं भूगोल शिक्षक जतीन बोरसे यांच्या या उल्लेखनीय कामगिरी व यशाबद्दल जनता विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मनोहर पाटील, सर्व संचालक मंडळ तसेच प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक B J Patil, D H Sonawane, S K Jadhav, S A Patil, R P Wagh व श्रीमती एन जे देसले तसेच वरिष्ठ लिपिक किशोर पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक व अभिनंदन केले. Prashna Chinha News, Yadavrao Sawant, Sindkheda.